Survey नंबर, Khata No, Khasra No, Plot No यामध्ये जर कन्फ्यूज झाले असाल आणि तुम्हाला पीक विमा भरायचा आहे, पण इथे पूर्ण आपण डिटेल्स टाकल्यानंतर इथे आपण जेव्हा क्रॉप डिटेल्समध्ये येतो आणि इथे मिक्स क्रॉपिंग, त्याच्याखाली त्याची डेट, क्रॉप निवडून घेतो आपण. त्यानंतर इथे दोन ऑप्शन येते आपल्यासमोर, Survey नंबर स्लॅश Khata No, Khasra No किंवा Plot No. हे आपल्याला सातबारावर भेटते आणि ते टाकल्यानंतर आपल्याला डायरेक्ट आपलं नाव दिसून जाते आणि आपल्या नावावर किती हेक्टर शेती आहे ते पण दिसून जाते. इथं तुम्ही Survey नंबर टाकला, त्यानंतर इथे दुसरा नंबर टाकला, त्यानंतर असं जर सर्च मारायला गेलं तिथे दुसऱ्याचंच नाव दिसते किंवा नावच नाही दाखवत. तर असं का बरं? कारण की आपण जर डिजिटल सातबारा डाउनलोड करायला गेलो किंवा कोणतेही कामे केलं तिथं आपल्याला Survey नंबर विचारला तर आपण ह्या सांगतोय, तर आपण यालेच आतापर्यंत Survey नंबर म्हणत आलो, म्हणून आपल्याला थोडंसं इथं कन्फ्युजन होतं आहे. तर तेवढं काही टेन्शन घेऊ नका. इथं काय करायचं आहे तुम्हाला, Survey नंबर स्लॅश Khata No असं विचारलं तिथे डायरेक्ट तुम्हाला Khata No देऊन टाकायचा आहे. म्हणजेच तुमच्या सातबारावर इथे Khata No म्हणून दिलेला आहे, तो टाकून घ्यायचा इथे. नंतर इथे समोर जे विचारलं आहे Khasra No slash Plot No, इथं तुम्हाला काय करायचं आहे, भूमापन क्रमांक म्हणून तुमच्या सातबारावर जे आहे, ज्याला आपण आतापर्यंत Survey नंबर म्हणत होतो, ते टाकून द्यायचं आहे. आणि हे दोन असं बरोबर टाकलं तुम्ही ना, त्यानंतर इथे तुमचं पूर्ण डिटेल्स होऊन जाते, तुमचं किती एरिया आहे, किती एरियाचं तुम्ही ना इन्शुरन्स करून ठेवले ते पूर्ण इथे दाखवून देते. आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचा प्रधानमंत्री पीक विम्याचा फॉर्म भरू शकता, एक तर ॲपवरून नाही तर P M F B I dot G O V dot इनवरून. आणि असं म्हणाल तुम्ही की हे Khata No आणि Khasra No बरोबर आहे आणि ते नाव चुकीचं आलं आहे आणि असाच फॉर्म मी भरून टाकतो, तसं नका करू. त्याच्याच अकाउंटवर ते पैसे जाणार आणि तुमचे विम्याचे जर तुम्ही पैसे भरून विमा भरत असाल तर तिथे पण तुमचं वाया जाईल. म्हणून Khasra No आणि Khata No जरी तुम्ही टाकला तरी तुमचं नाव आलं पाहिजे, तुमचा मौजा आला पाहिजे, तुमचा एरिया आला पाहिजे, तेवढ्या क्षेत्रामध्ये सातबारा आहे तेवढ्या सेक्टर इथे पण आला पाहिजे, तेव्हाच तुम्ही फॉर्म भरा, नाही तर मग तो विचार करून घ्या थोडा. तर आता तुम्हाला पीक विमाबद्दल कोणता पण प्रश्न असेल ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. त्यासोबतच काही काही लोकांचं काय होऊन राहिलं, पेमेंट झालं तरी पेमेंटची रिसिप्ट नाही होऊन राहिली आहे, तर तुम्ही डबल पेमेंट नका करू. आणि जर तुम्हाला रिसिप्ट काढायची असेल तर ह्या व्हिडिओ पाहून घ्या, पूर्ण डिटेल्स मी दिले आहे त्याच्यात. त्यासोबतच तुम्हाला आता पीक विमा भरल्यानंतर ई पीक पाहणी पण करणं कंपल्सरी आहे, त्याच्याशिवाय तुमचा विमा येणारच नाही. म्हणून ई पीक पाहणी पण करून टाका आणि ते कशी करायची त्याच्यावर ह्या व्हिडिओ आहे.